मुंबई प्रतिनिधी कोपरखैरणे प्रभाग क्रमांक शेहेचाळीस सेक्टर पाच येथे नागरी कामाचा शुभारंभ माननीय लोकप्रिय नेते गणेश नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. माननीय श्री शंकर मोरे साहेबांनी गणेश नाईक साहेबांचा शाल फुलगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. या प्रसंगी कोपरखैरणे सर्व जनसमुदाय एकत्रित आला होता. महाराष्ट्र राज्य मराठी संघ नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्याकडून शंकर मोरे यांना संघटनेचे बोधचिन्ह असलेले घड्याळ व दैनिक समर्थ गावकरीची दिनदर्शिका देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच प्रथम न्याय न्यूज चॅनलचे ब्युरो चीफ विष्णू बुरे यांनी देखील दोन हजार चोवीसची दिनदर्शिका देऊन त्यांचा सन्मान केला. सर, आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नागरिक कामाचा शुभारंभ आहे. नक्की कुठले कुठले कामाचा शुभारंभ आहे आज?
आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे लाडके नेते, लोकनेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब हे आमच्या प्रभागा आपल्या ऐरोली मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांच्या विकास निधीमधून या ठिकाणी कामं घेतलेली आहेत. गेले अनेक वर्ष, पंधरा वर्ष ही नागरिकांची समस्या होती. अनेक वेळाला नागरिकांनी तक्रारी त्या ठिकाणी येत होत्या. प्रत्येक वेळेला शिवर लाईन पंधरा वर्षापूर्वी ज्या केलेल्या होत्या, आता लोकसंख्या त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि ही लोक वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी लोकनेते गणेश नाईक साहेब आमदार यांना त्या ठिकाणी लेखी पत्राद्वारे कळवलं की साहेब, आमच्या शिवर लाईन त्या ठिकाणी भरून जलमय होत आहेत, प्रत्येक प चौकामध्ये त्या ठिकाणी पाणी साचले जात आहे आणि त्याचा नागरिकांच्या आरोग्यास त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. आणि म्हणून नाईक साहेबांनी त्या ठिकाणी लक्ष घालून ताबडतोब त्या ठिकाणी स्वतःचा निधी या ठिकाणी दिला. आज पंच्याहत्तर लाखामध्ये जवळजवळ त्या ठिकाणी सहा असोसिएशनचं काम त्या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. आम्ही ह्या कोपरखैरणे विभागाच्या वतीनं, माझ्या प्रभागाच्या वतीनं, मी नागरिक नागरिकांच्या वतीनं साहेबांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की अशी कामं त्या ठिकाणी लोक उपयोगी आमदार निधीमधून व्हावी. खरोखर हे लोकांच्या गरजा आहेत, कारण एवढी लोकसंख्या वाढत गेली आणि आरोग्याला त्या ठिकाणी धोका निर्माण झाला या शिवर लाईनामुळं. आणि म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी आपला ताबडतोब निधी देऊन त्या ठिकाणी कामं लोकांची झाली पाहिजे आणि कामं करणं हाच भारतीय जनता पार्टीचा हा विकास आहे.
आणि आता एम I D सीमध्ये पण खूप प्रॉब्लेम आहेत सर, कारण ते तिथले अधिकारी आहेत, पाठपुरावा करूनही तिथं पाहणी करत नाहीत. आता एका महिन्यात तिथे पाच ॲक्सिडेंट झाले, जीवितहानी झाली नसली तरी गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर त्या अधिकाऱ्यांसाठी काय मेसेज द्याल तुमच्या माध्यमातून?
M I D C industries एरियामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. बरीचशी कामं त्या गटाराची त्या ठिकाणी डेव्हलपमेंट आत्तासुद्धा सुरू आहे. तुम्ही आता जर पाहिलं तर एम I D सीमध्ये भरपूर कामं सुरू आहेत. महानगरपालिकेच्या वतीनं, एम आर डीच्या वतीनं त्या ठिकाणी कामं सुरू आहेत. आणि मी अधिकाऱ्यांना एवढी विनंती करेन की पावसाळ्यापूर्वी ही सर्व कामं त्या ठिकाणी झाली पाहिजे. नवी मुंबई शहराचं नाव हे जगात आहे आणि ते जगात राहिलं पाहिजे. म्हणून त्या सर्व अधिकाऱ्यांनी की आपलं शहर म्हणून, आपलं घर म्हणून त्या ठिकाणी उतरावं, त्या ठिकाणी कामं करावी, कुठल्याही नागरिकांना त्रास होऊ नये, एवढंच त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
माध्यमातून खऱ्या अर्थानं उदाहरण दिसत आहे आणि हेच उदाहरण खऱ्या अर्थानं कोंडिबा मोरे यांच्या माध्यमातून नक्कीच दिसून येत आहे. आपल्या कार्यकर्तृत्वाचा असणारा भाऊ त्याला सदैवपणे वाट मोकळी करून देण्याचं सामर्थ्य कोंडिबा मोरे या भावांच्या माध्यमातून नक्कीच होत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक आदरणीय नगरसेवक या ठिकाणी यानंतर मी शंकररावजी मोरे साहेब, कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक तथा माजी सभापती पाणी पुरवठा व मलनिसारण समिती नवी मुंबई महानगरपालिका यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करावं.
त्याचप्रमाणे आपल्या ऐरोली विधानसभेचे संपर्क प्रमुख मुळे साहेब, त्याचप्रमाणे समाजसेवक रॉबिनजी मडवी, त्याचप्रमाणे माझी मोठी बहीण येत होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये या शिवर लाईनची कामं झाली पाहिजेत, कारण हे हा विषय आरोग्याशी निगडीत आहे. प्रत्येक वेळेला पुरुष मंडळी त्या ठिकाणी कामं असतात, पण महिलांना ह्या प्रश्नाला सामोरं जावं लागत होतं.